श्रीक्षेत्र माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांची बनावट खताद्वारे होणारी फसवणूक. आंध्रप्रदेश आणि तेलंगणातील काही कंपन्या आणि दलालांनी शेतकऱ्यांना चढत्या दराने बनावट आणि परवानगी नसलेली खते विकून लाखोची लूट केली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त पाहूया आमचे प्रतिनिधी गोपाल चव्हाण यांच्याकडून.
श्रीक्षेत्र माहूर नांदेड जिल्ह्यातील एक शांत तालुका, जिथे शेतकरी आपल्या कष्टाने पिकवलेल्या शेतीवर उदरनिर्वाह करतात. पण सध्या या तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये एका गंभीर समस्येमुळे असंतोष पसरला आहे. आंध्रप्रदेश आणि तेलंगणातील काही कंपन्या आणि दलालांनी बनावट आणि परवानगी नसलेली खते घरपोच देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. माहूर तालुक्यातील शेकापूर येथील शेतकरी सोमनाथ चव्हाण यांनाही या फसवणुकीचा फटका बसला आहे. त्यांनी सांगितले की दलालांनी त्यांना चढ्या दराने दहा पोते खत विकले, जे नंतर बनावट असल्याचे आढळले. या प्रकाराने शेतकऱ्यांचा विश्वासघात झाला असून त्यांचे आर्थिक नुकसानही झाले आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचा आरोप होत आहे. स्थानिक शेतकरी आता प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी करत आहेत. या फसवणुकीमुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. प्रश्न असा आहे की अशा बनावट खतांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन काय पावले उचलणार?
मला माहिती मिळाली होती की माझ्या मित्राने सांगितले की खत खत चांगल्या प्रकारचे येत आहे, आंध्र प्रदेशातून आपल्या गावामध्ये खत जागेवर आणून देत आहे. म्हणून मी दत्तमांजरी येथून जाऊन चौकशी केलो. तिथे गाडी आली होती दत्त दत्तमांजरी येथे. तिथून मी दहा पोते खत घेतले. त्यांनी सांगितले की खत खूप चांगलं आहे आणि तुम्ही हे घेऊन जा. त्यानंतर मी खत दहा पोते घेतले आणि ते दहा पोते घ घरी घेऊन आलो भाड्याने. एका पोत्याची किंमत आठशे रुपये त्यांनी घेतले आणि त्याच्यावर प्रिंट होती तीनशे रुपये, पण त्या दराने त्यांनी दिले नाही.
अच्छा अच्छा. बरं. हं, हं.
त्यांनी नंतर आमची आम्हाला आम्ही बिल मागितले पण बिलसुद्धा दिले नाही.
हं. किती रुपयापर्यंत दिले त्यानं?
त्यांनी एक एक पोतं आठशे रुपयाला दिले.
हं. अच्छा अच्छा.
什么事？什么事？谢谢。
तीनशे का किंमत?
किंमत त्याच्यावर तीनशे रुपये होती, पण त्यांनी दर लावला आठशे रुपये पर प्रति बॅग.
अच्छा. बिल बिल दिले का त्याला?
नाही, बिल मागितल्यावर बिल नाही दिले. देतो देतो उडवाउडीचे उत्तर दिले आणि नंतर बिल दिले नाही.
आता.
शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहेत, पण अशा फसवणुकीच्या घटनामुळे त्यांचा विश्वास डळमळीत होत आहेत. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण पाहत रहा सिटी न्यूज.